सध्या ऊसाचे वाडे कट करणं चालू आहे. त्याची कुट्टी बघा, एकदम व्यवस्थित प्रकारे कुट्टी करत आहे. एकही पान समोर फेकत नाही मशीन. आणि स्पीड बघा, जेवढ्या स्पीडने आपण चारा टाकणार तेवढ्या स्पीडने ही मशीन तो चारा कट करणार. पूर्ण व्हिडिओ दिलेला आहे, माहिती बघा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, जेणेकरून सर्व माहिती तुम्हाला मिळेल. लवकर ऑर्डर करा. Kisan Shakti champion pro.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Avni agro industries ठोंबरे पाटील या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण तुम्हाला kisan shakti champion pro कुट्टी मशीन याविषयी संपूर्ण माहिती देणार आहे. पाठीमागचा व्हिडिओ आपण बघितला होता किसान शक्ती चॅम्पियन मॉडेल, त्याच्या अगोदरचा व्हिडिओ आपण बघितला होता kisan shakti little master model. मित्रांनो, आता हे जे मॉडेल आहे हे सगळ्यात टॉपचं मॉडेल आहे या मशीनमध्ये, किसान शक्तीच्या मशीनमध्ये. तर याची आपण पूर्ण माहिती जाणून घेणार आहे. आमच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही प्रथम आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ होईल तेवढा शेअर करा. आता मशीनची तुम्हाला संपूर्ण माहिती देतो या व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, ही जी मशीन आहे ही किसान शक्ती चॅम्पियन प्रो हे मॉडेल आहे. याला आपण 3 HPच्या मोटरवरती सध्या जॉईंट केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, याच्यावरती 3 HPची 2880 RPM हायस्पीडची मोटर बसवलेली आहे. या मशीनची खासियत अशी आहे की ही मशीन तुम्हाला एका तासामध्ये 2 टन चारा कुट्टी करून देणार आहे. व्हिडिओमध्ये जाणून घेण्यासाठी आता या मशीनची आपण पूर्ण माहिती जाणून घेऊया. तर चला बघूया व्हिडिओ. सर्वप्रथम आपण ब्लेड बघूया. या मशीनला 4+1 म्हणजे 5 ब्लेड वापरलेले आहे. 5 ब्लेड कशा आपण बघूया. ह्या 4 ब्लेड रोलरमध्ये फिट केलेले आहे आणि एक ब्लेड इथे खाली कटिंगसाठी ठेवलेले आहे. या मशीनमध्ये दोन्ही साईडनी या मशीनला आपण धार दिलेली आहे ब्लेडला, जेणेकरून एका साईडनी ज्या वेळेस तुम्हाला या ब्लेडचा काही प्रॉब्लेम आला तर दुसऱ्या वेळेस साईडनी तुम्ही ही ब्लेड पलटून त्याच्यामध्ये वापरू शकता. मशीनला 2 रोलर दिलेले आहे चारामध्ये ओढण्यासाठी. त्यानंतर कन्व्हेअर बेल्ट दिलेला आहे. कन्व्हेअर बेल्टचा फायदा असा आहे, पहिले याला प्लेन कन्व्हेअर बेल्ट होता, या मशीनला आता थोडंसं त्याच्यामध्ये हे वापरलेलं आहे कंपनीने, त्याला त्याच्यावरती लाइनिंग वगैरे वापरलेले आहे, जेणेकरून हा चारा ओढण्यासाठी मदत होते. त्यानंतर या मशीनचा जो ट्रे आहे चारामध्ये लोटण्याचा, तो त्याची साईज पण कंपनीने वाढवलेली आहे. आता हे जे मॉडेल आहे किसान शक्ती चॅम्पियन प्रो, गिअरमध्ये अवेलेबल झालेलं आहे आपल्याकडे. याला गिअर लॉंग आणि शॉर्ट म्हणजे कुट्टी कमी जास्त करण्यासाठी हा गिअरचा वापर होतो. त्यानंतर मोटरची तुम्ही ॲडजस्टमेंट बघू शकता. मोटर एकदम खाली स्टँड दिलेला आहे मोटरसाठी, त्या स्टँडवरती ही मशीन फिट केलेली आहे.
मोटर 2880 RPM मध्ये आहे. समोरून आपल्याला चारा दूर किती दूर फेकायचा, कमी फेकायचा, त्याच्यासाठी वरतून त्याला कव्हर पण दिलेला आहे. आता मशीनची फिटिंग एकदम व्यवस्थित आहे. ही मशीन तुम्हाला मोटरवरती पण तुम्ही घेऊ शकता आणि इंजिनवरती पण तुम्ही घेऊ शकता. मशीनची सर्व माहिती तुम्हाला दिलेली आहे. 4 चाक मशीनला या एका जागेवरून दुसऱ्या जागेवर ढकलत नेण्यासाठी आहे. मशीनचा पूर्ण डेमो मी तुम्हाला आता समोर देतो व्हिडिओमध्ये. आपण कुट्टी काढून बघणार आहे, नेपियर गवताची कुट्टी काढून बघणार आहे आपण. त्यानंतर आपण कडब्याची पण कुट्टी करणार आहे या मशीनमध्ये. तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो समोर. मशीनची माहिती देण्याचं कारण असं असतं, लिटिल मास्टरची तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे व्हिडिओमध्ये. त्यानंतर तुम्हाला चॅम्पियन मॉडेलची पण माहिती दिलेली आहे. आणि आता हे जे मॉडेल आहे हे चॅम्पियन प्रो मॉडेल म्हणजे सगळ्यात वरचं मॉडेल आहे, याची सुद्धा तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न केला व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि होईल तेवढा शेअर करा. एखाद्या शेतकरी मित्रापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्याला कुट्टी मशीन खरेदी करण्यासाठी मदत होईल. मित्रांनो, आधुनिक काळातील हायस्पीड चाफ कटर याला ओळखलं जातात. याच्या साहाय्याने आपण याचा वापर एक जनावर ते 50 जनावरांपर्यंत आपण या मशीनचा वापर करू शकतो. एका तासाला 2 टन कुट्टी तुम्हाला ही मशीन करून देणार आहे. याच्यामध्ये तुम्ही ऊस, नेपियर गवत, कडबा, ओला सुका दोन्हीही चाऱ्याची तुम्ही म्हणजे सर्व प्रकारच्या चाऱ्याची ही मशीन कुट्टी करतं. आणि एकदम अर्धा इंच आणि 1 इंच अशी याला सेटिंग दिलेली आहे. इथं तुम्ही अर्धा इंचाची लागली अर्धा इंचाची कुट्टी करू शकता, 1 इंचाची लागली तर 1 इंचाची पण कुट्टी करू शकता. मशीन खरेदी करण्यासाठी भरपूर जणांना मागच्या व्हिडिओमध्ये प्रश्न पडला होता 5000 रुपये 5000 रुपये. तर मागच्या व्हिडिओमध्ये 5000 रुपये टाकण्याचं कारण असं आहे की भरपूर शेतकऱ्यांना अडचणी अशा असतात की दुकानदार नवीन असतो, जवळ दुकान नसतं, तर मग एकदम 24,000 रुपये कसे पाठवणार तो? चॅम्पियन मॉडेलचं बोलतोय थोडंसं दोन शब्दामध्ये. तर मग त्यासाठी 5000 रुपये ही बुकिंग आहे शेतकऱ्यांसाठी. 5000 रुपयामध्ये तुम्ही मशीन बुक करा. मशीन आम्ही ट्रान्सपोर्टला टाकू, ट्रान्सपोर्टपासून तुमच्या जवळच्या ट्रान्सपोर्टला ती मशीन येईल, तिथं तुम्ही जाऊन खात्री करा आणि त्यानंतर आम्हाला बाकीचे राहिलेलं पेमेंट आम्हाला ॲडव्हान्स जे बाकी राहिला होता तो पेमेंट तुम्ही आम्हाला केल्यानंतर आम्ही त्यांना मेल देणार आणि मेल दिल्यानंतर ती तुम्हाला मशीन देणार. म्हणजे एक सोयीस्कर असं आहे की एकदम विश्वास नसल्यासारखं 24,000 रुपये पाठवल्यापेक्षा 5,000 रुपयामध्ये तुम्ही ती मशीन घरी मागवू शकत होतात. तर चला, चांगला व्हिडिओला रिस्पॉन्स दिला तुम्ही, त्याबद्दल सर्व आमच्या शेतकरी मित्रांचे तसेच सर्वांचेच मनापासून आभार मानतो. आता व्हिडिओची किंमत जाणून घ्यायची तुम्हाला, व्हिडिओची किंमत सांगतो. शेतकरी मित्रांनो, ही मशीन मार्केटमध्ये कोणी कितीही रेटने विकतं, पण आपण 2880 RPM 3 HPची हायस्पीडची मोटर, याच्यावरती तुम्ही सिंगल 3 फेसची मोटर पण फिट करू शकता. 3 फेसमध्ये याच्यावरती 5 HPची मोटर लागेल, जेणेकरून आपल्याला जेवढी चारा कुट्टी करायची आहे तेवढी क्वालिटी मिळेल.
तर मग आता सध्या जी मशीन फिट केलेली आहे ही 3 HPच्या हायस्पीड मोटरवरती फिट केलेली आहे आणि मशीन आणि मोटर या दोन्हीची किंमत राहणार आहे तुम्हाला फक्त आणि फक्त 26,000 रुपये. आता शेतकरी मित्रांना प्रश्न असा आहे, 26,000मध्ये मिळणार काय काय आहे? किसान शक्तीचं चॅम्पियन प्रो मॉडेल, त्यानंतर 2880 RPMची हायस्पीडची मोटर आणि या मशीनची जी डिलिव्हरी राहील ही शेतकऱ्याकडे राहील. प्रॉब्लेम असा येतो, काही वेळेस मशीन आम्हाला 50 किलोमीटरवरती पाठवावं लागते, तर काही वेळेस 100 किलोमीटरवरती पाठवावं लागते. मित्रांनो, मशीनला सरासरी तुम्हाला खर्च 1000 रुपयाच्या आतमध्ये लागणार आहे तुमच्या घरी मागवण्यासाठी. ही गोष्ट लक्षात घ्या. 1000 रुपयाच्या आतमध्ये तुम्ही ट्रान्सपोर्टला, कोणत्याही ट्रान्सपोर्टला टाकली तर 1000 रुपयाच्या आतमध्ये ही मशीन तुमच्या घरपोच मिळणार आहे. तर मशीनची प्राइस राहील 26,000 रुपये, ट्रान्सपोर्ट शेतकऱ्याकडे राहील. आणि या मशीनची बुकिंग जर तुम्हाला करायची असली तर तुम्ही 5,000 रुपये भरून ही मशीन बुक करू शकता आणि आपल्या घरी मागवू शकता. आता भरपूर शेतकऱ्यांचे आम्हाला कॉल आले मागच्या वेळेस, पण प्रत्येकाला उत्तर देणं हे शक्य नसल्यामुळे तुम्ही आमच्या व्हॉट्सअपवरती माहिती तुम्हाला आम्ही देण्याचा प्रयत्न करूया. तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढा आणि व्हॉट्सअपला टाका आम्हाला, त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला संपूर्ण माहिती मशीनची देऊ. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आता मी तुम्हाला लगेच ट्रायल देतो मशीनची आणि व्हिडिओला समाप्ती करतो. तर मित्रांनो, लवकरात लवकर ही मशीन ऑर्डर करा. मशीन मिळणार कुठं आहे? आपलं जे शोरूम आहे हे Avni agro industries, Chitte Pimpalgaon, Beed bypass रोडवरती आहे. छत्रपती संभाजीनगर पासून फक्त 15 किलोमीटर वरती बीड बायपास रोडवरती आपलं हे शोरूम आहे शेतकरी मित्रांनो, जी आपली मुख्य शाखा आहे ती. तर संभाजीनगरचे शेतकरी फक्त संभाजीनगर पासून 15 किलोमीटर अंतरावरती बीड बायपास रोडवरती चित्ते पिंपळगाव या गावामध्ये आपलं शोरूम आहे. लवकरात लवकर शोरूमला व्हिजिट करा आणि कुट्टी मशीनसाठी कुट्टी मशीन आपल्या घरी घेऊन जा. राहिलेल्या शेतकऱ्यांचा विषय असा आहे, जालना जिल्ह्यातील शेतकरी जालन्यापासून सुद्धा 15 किलोमीटर अंतरावरती बदनापूरच्या तहसील जवळ आमची शाखा क्रमांक 2 अवनी ॲग्रो इक्विपमेंट या नावाने आहे. जालना जिल्ह्यातील शेतकरी आणि तिथून समोरचे शेतकरी हे आमच्या बदनापूरच्या शाखेला पण व्हिजिट करू शकतात. तिथं पण आमच्या या मशीन अवेलेबल आहेत सगळ्या किसान शक्तीच्या आणि भरपूर प्रमाणामध्ये चापकटर आपल्याकडे उपलब्ध आहे, पॉवर वीडर पण आपल्याकडे उपलब्ध आहे. तर विषय असा आहे आता तुमच्यासाठी, लवकरात लवकर ही मशीन बुक करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मी माहिती देतो बाकीची सर्व कॉन्टॅक्ट नंबर वगैरे. तर लवकरात लवकर मशीन बुक करा, डेमो बघा आणि डेमो बघितल्यानंतर ऑर्डर टाका. धन्यवाद.
ओल्या ज्वारीची आपण कुट्टीचा व्हिडिओ बघत आहात सध्या. ओली ज्वारी ही कुट्टी करणं चालू आहे, याचा आपण डेमो बघत आहात. अशाच प्रकारे एका तासाला 2 टन ही कुट्टी मशीन चारा कट करते. बघा, एकदम सोप्या पद्धतीने आणि अर्ध्या इंचावरती हा चारा.